बडनेरा येथील समता चौकातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा स्मारक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे गेल्या अनेक वर्षापासून विविध समस्याला सामोरे जात आहे. आता पावसाचे पाणी स्मारकाजवळ साचत असल्याने स्मारकाचे पावित्र्य धोक्यात येण्याचे चित्र निर्माण झाले आहे. या समस्येवर तात्काळ तोडगा काढावा अशी मागणी आता जोर धरत आहे. बडनेरा नवी वस्ती परिसरातील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा स्मारकाजवळ खोलगट रस्त्यामुळे व मोठे मोठे खड्डे निर्माण झाल्याने मोठ्या प्रमाणात पावसाचे पाणी या ठिकाणी साचत आहे. फक्त रस्त्यावरच पाणी साचत नसून आता ते साचलेले घाण पाण्याचा प्रवाह थेट स्मारकाच्या आत शिरत असल्याने महामानवाच्या पुतळा स्मारकाचे पावित्र्य आता धोक्यात येण्याची चिन्हे निर्माण झाली आहे. रेंगाळलेले सौंदर्यीकरणाचे काम आता प्रशासनाला अनेक निवेदने देऊन व वारंवार पाठपुरावा करून सुरू करण्यात आले आहे. मात्र आता साचलेल्या पावसाच्या पाण्याच्या समस्येने तोंड वर काढले आहे. येथील रस्त्याची दुरुस्ती करून साचलेल्या पाण्याची विल्हेवाट लावण्यासाठी नालीचे बांधकाम करण्यात यावे, यासाठी आंबेडकरवादी सुजाण नागरिक व पुतळा स्मारक समितीच्या वतीने दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालय बडनेरा यांना देण्यात येणार आहे व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहणार आहेत. आंबेडकरी अनुयायांना यात सहभागी व्हावे असे आवाहन पुतळा स्मारक समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
खऱ्या अर्थानं भारतीय संविधानाचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पुतळा आहे, हा पुतळा अगदी मुख्य रस्त्यावर आहे, ज्या रस्त्यावरून लाखो नागरिक येणं जाणं करतात. अगदी काही थोड्या अंतरावरच महानगरपालिकेचं प्रभागीय कार्यालय आहे, हाकेच्या अंतरावरच सार्वजनिक बांधकाम विभागाचं कार्यालयसुद्धा आहे. ह्याच रोडवरून, ह्याच पुतळ्याच्या स्मारकाच्या जवळून हे अधिकारी कर्मचारी जात असतात, परंतु त्यांच्या नजरेस हे एक हे बाब त्यांच्या लक्षात येत नाही. हे खऱ्या अर्थानं शोकांतिका आहे. आमचं एकच म्हणणं आहे की ज्या बाबासाहेबांच्या पुतळ्याचं ज्या प्रमाणात सर्वांचं भावना दुखत आहे, त्या भावना कोणाचा आहत होऊ नये, त्याकरता प्रशासनानं तातडीनं या पाण्याचं निष्करण करण्याकरता बाजूलाच आपल्या पोलीस स्टेशनच्या भिंतीला लागूनच अगर नाली अगर बांधून दिली किंवा ह्या रोडचं अगर मजबूतीकरण केलं तर हा पाणी ह्या ठिकाणी थांबणार नाही आणि या पुतळ्याचं सौंदर्याचं या ठिकाणी विटंबन होणार नाही, अशी मी जिल्हा प्रशासनाला विनंती करतो की आपण तातडीनं हा काम लवकरात लवकर मार्गी लावावं.
या संदर्भात आपण काय पुढील काय पाऊल उचललं, काय निवेदन देणार की काय आंदोलन करणार आहे?
उद्याच आम्ही एक असं ठरवलेलं आहे समितीच्या माध्यमातून की उद्या सा सकाळीच आम्ही साडेदहाला बडनेरा उपविभागीय कार्यालय उपअभियंता यांना आम्ही निवेदन देणार ह्या संदर्भामध्ये.
त्यानंतर आम्ही कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अमरावती यांना सुद्धा एक निवेदन देणार आहोत.
या माध्य या माध्यमातून आपण नागरिकांना काय आवाहन करणार उद्या काय?
माझं एकच म्हणणं आहे की सर्वांनी जितकेही आपले तमाम बडनेरा शहरातील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानणारे अनुयायी यांना मी कळकळीची विनंती करतो की उद्या सकाळी साडे दहा वाजता बडनेऱ्यातील उपविभागीय कार्यालय सार्वजनिक बांधकाम विभाग या ठिकाणी आम्ही सर्व येणार आहोत. आपण सुद्धा त्या ठिकाणी यावं आणि ह्या गंभीर समस्येला आपण आपल्याच प्र आपल्या सेना त्याला उत्तर देऊ अशी मी सर्वांना विनंती करतो.
बडनेरा शहराच्या हृदयस्थानी असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब स्मारक समिती या नावानं ओळखला जातो आणि या स्मारकाचं काम गेल्या अनेक वर्षापासून रेंगाळलेलं होतं. मात्र स्मारक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार पाठपुरावा करून ते काम आता सुरळीत सुरू करण्यात आलेलं आहे. मात्र या पुतळ्या स्मारक पुतळ्यासमोर समितीसमोर एक नवीन आव्हान उभं टाकलेलं आहे. त्या मागं जो रस्ता आहे त्या रस्त्यात फार मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि तिथं घाण पाणी साचत आहे पावसाचं आणि त्यामुळे या पात पुतळ्याची जी प्रतिमा आहे ते डागाळण्याचे प्रयत्न होत आहेत आणि हे जे स्मारक आहे ते विटंबना होत आहे असं स्मारक समिती पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. खरोखरच हे प पुतळा स्मारक स्वच्छ राहावं, याची प्रतिमा डागाळू नये, याची याची कोणती विटंबना होऊ नये याकरिता हे प्रयत्न करीत आहे आणि उद्या निवेदन देण्याकरिता ते उपविभागीय अधिकारी, बांधकाम विभाग अधिकारी यांच्याकडे जाणार आहे. बडनेरावरून मी मच्छिंद्र भटकर, सिटी न्यूज, अमरावती.